तर आता प्रियांका निघालेली आहे तिच्या सासरी.
सासरला चाललंय 3 दिवसासाठी.
3 दिवसासाठी.
मग पुण्याला.
हा ना, आम्हाला तर माहित नाही केलं तो निघाली म्हणून. गपची गपची चालली ती काय.
गपचूप काय करू जाऊ?
हा ना.
तुमचं काय घेऊन चाललंय काय गपचूप गपचूप?
मग मग म्हणते का चला का काय?
ए बॅग आणून ठेवू बाहेर.
आवरून राहिले ते अजून. बॅगी बिगी आणून.
हा का?
अजून चहा प्यायचा आहे.
चहा प्यायचा आहे अजून, चहा करायला.
सासरी.
काम चालू आहे म्हणजे काम चालू असतं असतं आलो.
कुठंच काम चालू आहे?
संध्याकाळी आले असते ना.
हा.
काम संपलं तर यायचं.
मग काम संपले आले असते. आम्हाला गावात जायचं होतं, आम्ही प्लॅनिंग केला होता, म्हणलं गावात जाऊन.
तू त्या शिवच्या बुट्ट्यावर राहिले घ्यायचे, बुटान दिले.
एवढा आठवडाभर ते लॉकडाऊन होतं का?
मी तर
का बरं
काय जावं गाड्या आहे का?
मग
द्या बरं एखादी रिक्षा करून, जातो.
म्हणलं अमोल दाजी आले का मस्त आपल्याला 2 ट्रिपा करतील.
हा, अमोल दाजीच लावले कलटी आणायला.
पण अमोल दाजी आले आलेच कलते हाणून राहील.
रील्स काढायचं तेव्हाच तुम्ही टोमणे मारत्या. मोबाईल हातात दिसला यांना का लगेच म्हणत्या पोरं सोडून मोबाईल घेऊन बसत्या.
नाही नाही, त्याच्यासोबत रील्स काढायचं असलं का तेव्हाच तू त्याला नेते.
त्याच्यापेक्षा का आज ते सोबत काढेलच नाही भूत आता.
चप्पल पाहते. इतर वेळेस बहिणीला म्हणते सांभाळा.
किती राहिले?
नाही आई, काढेल नाही त्याचा रील्स आता.
हा. ए अगं, आपण घेतलं का तरी म्हणते, बाई तुम्ही लक्षात देते नाही.
इकडं पाहा.
दाखव म्हणल्या ती तुझी चप्पल दिली.
शिव दादा घालून हिंडत होता ना.
शिव कुठे गेला पण? त्या काय शिवने अजून पाहिलंच नाही.
काय शिव इथं माती खेळू राहिला.
वीराने नुसता हात लावला तिथे, हिसकून घेतली पटकन.
चप्पल ना.
हा, शिवने.
त्याला वर जायचं होतं का पण घालून गेला पायात.
वाजत का आवाज येतो नाही?
एक क्लिप जरी खाली
हा.
पंप पंप नाही वाजत?
पडेल असली ना प्रश्नच टाकून देतो.
अगं झेंडू बाम रोज
पंप पंप वाजत ना?
हा.
मम्मीला देतो, रोज बॅग मध्ये टाकून देतो.
झाल्यावर ठेवून द्या, समजलं?
पंप पंप वाजत नाही याच्यात?
कळालं कळालं.
कळालं कळालं.
पंप पंप.
झालं. याला लय माती खेळायला आवडत आहे ना पण.
त्याला काय करा माहिती का, इथं थांबायचं राहतं पण पप्पा पाहिजे. हा.
तो रात्री काय म्हणत होता त्याला गुरु का म्हणाल माहितीये का?
पप्पा आला बरोबर.
नाही, तो म्हणला मी माझ्या पप्पाला बोलवून घेणार आहे आणि बेडमध्ये झोपणार आहे आम्ही.
नाही, आमची बेडरूम आहे.
हा.
सुरेखा मावशी आणि त्यांची हॉल आहे, हॉल.
हा.
सपना मावशीची वर आहे.
आणि स्वप्ना मावशीचं वर आणि माय मावशी तिकडे.
वर आहे. हा. माझ्या मावशीची तिकडे आहे.
काय फॅमिलीला तर हॉलच देऊन टाकू.
हॉल हॉल.
काय फॅमिली कायमच हॉल द्या त्या.
तुमची फॅमिली लय बडी ना
ए
हा.
आमची.
हॉल किती मोठा आहे ग? हॉल किती मोठा आहे?
हा.
बेडरूम तर एवढे एवढे.
तुम्हाला बेड काय पुरणार आहे का?
पुरवतो बरोबर आम्हाला. आम्ही
यांना चारींना द्यावं.
ए, तांबी काय झाली? तांबी तांबी.
नवऱ्याच्या चॉईसचा ड्रेस घेतलाय मी, पण
हा.
भारी.
मम्मीने दिले पैसे घ्यायला.
पण चॉईस कळत तुला? चॉईस
चॉईस नवऱ्याची, पण पैसे मम्मीने दिले.
सगळ्या पोरींनी घेतले बाई, मीच राहिले आणि बाई राहिले आम्ही
काय बाई, तुला पाहायचा, तुला पाहायचा.
तुम्ही दोघेच राहिले आता.
जाऊ त्याला पैसे द्यायले ना, आपण काय घेऊ?
पैसे द्यायले पण आणायचे राहिले ना आपण दोघं.
नाही, आमच्या वीराला पाहू द्या रे.
मावशीच्या दिले.
घ्यायला जायचं.
वीराला,
मी ऑनलाईन घेणार आहे बाई.
हा.
वीराला पाहू दे, वीराला पाहू दे.
वीराला मम्मीला द्यायचं का?
मी
ए वीरा, मम्मीला घेऊ का?
मला साडी घ्यायची.
ठेवून.
विरालाच घ्यायचा आहे पाहिजे.
विराला घालायचं त्या घालून.
वीरा.
बाग उठल्यावर कोणी आहे का नाही?
आहे ना, गेली.
वीरा.
काय एवढं काम नव्हतं, ताई करायची.
हा, पण तरी थोडी काय ना करू लागायची ना बिचारी.
दीदी.
ताई बी काही नव्हती करीत.
हा, माझी आली. ताई बी काही नव्हती करीत. किती काम करत होते मी.
काय प्रियंका मावशी चालली म्हणून रडू येतं.
तू ऐकतं का?
अगं बाया, प्रियंका फक्त एवढंच म्हणली, प्रियंका मावशी चालली म्हणून रडू येतं. पोरी आल्यावर लय आनंद होतो आणि आता तर रडू यायला लागला.
कॅमेरामॅन बी दाखवा. एक, दोन, तीन, चार.
जल्दी फोकस.
कॅमेरामॅन फोकस करो मुझ पे.
हा.
करो खुले वाली पे, क्योंकि वो
सेलिब्रिटी आ गई है. परवा.
उद्या परवा कधी पण.
यायचं आहे का?
मग तुमच्या गाडीवर जागाच नाही ना, तर आले असते.
एकाला देते पाठवून कोण.
अहो, मोठी गाडी घेतली असती तर आम्हाला ते आळा फाट्यापर्यंत सोडलं असतं.
मग त्यांना मिरगावला राहणार का?
हाय ना ग दीदी, मोठी गाडी असती तर आम्हाला साखर फाट्यापर्यंत सोडलं असतं.
हा ना.
घ्या ना एक मोठी गाडी.
घ्यायची आम्हाला कोणती हो?
बरमुडा.
BMW.
BMW.
BMW. तिला भरपूर म्हणता का?
नाही नाही, दुसरी बुगाटी.
Bugatti.
Bugatti. कोणती राहते का?
Porsche Bugatti.
कितीला राहते?
Racing car आहे ती.
हा?
1 करोड, 2 CR.
काकाचं नका ऐकू थापा.
आहे ना यश?
तो पण म्हणते, मम्मी रडली तरच मला रडू येत, तसं नाही येत.
झाली नीट आता. मम्मीला मावशीला वाटा लावून दे.
दीदी, मावशी.
रडून रडून थकली काय?
ए, नका रडायला लावू गं बिचारीला.
रडायला या वेळेस खरंच रडायला नाही आली. ती मम्मी रडली का मग?
नाही, मी आता रडणार.
थोडं रडा मग जाऊ दे.
रडत जाऊ दे.
आधी रडलं का ते बायला एक कशा बी कमेंट करते.
म्हणजे तुम्ही मग अंतकरणातून रडू येतं का?
मला अंतकरणातून येतं, पण आता मी ठरवलं रडायचंच नाही.
मला वाटलं का
रडायचं असलं तर घरात गपचूप रडू आपलं.
हा कोपरा कसा पाहायचा.
हा, कोपरा बिपऱ्यात जाऊन आणि रडू.
ते काय ती गपचूप.
त्या काय
अमोल, तुम्ही काय रडा ते?
मी काय रडू?
अरे मग डोळ्या पुशी, मला वाटलं तुम्ही
बायकोला घेऊन चालले म्हणून.
ते मग दात काय पसतोय घेऊन चालले बुवा आता नागा डोक्याला बोर.
मला
अमोल रडू राहिले.
आल्या का रडून?
ते भेटल्या ना तुम्ही आतमध्ये, भेटल्या ना दोघी आतमध्ये, पडल्या गळ्यात चांगले.
हा.
सगळ्या पोरींमध्ये दीदीला माया आहे म्हणून मम्मीला रडू येतं.
जा, जा म्हणजे. तिकडे जा. तिकडे कधी?
सगळ्या पोरींमध्ये दीदीला जास्त माया आहे, त्याच्यामुळं मम्मीला जास्त.
खरंच खरंच कामाची पोरगी एवढी.
नाही, पण खरोखर तिला जास्त माया आहे.
आता लवकर नाही, आता एक वर्ष तर काही गाठ नाही.
हा?
एक वर्ष काही गाठ नाही आता.
आम्ही रोज व्हिडिओ कॉल बोलतो, तुम्ही टेन्शन नाही घेऊ.
खरंच तसं होतं, तुमचे शब्द खरं.
बरोबर आहे ना, आता काय डॉक्टर.
अहो, असं नका म्हणून, मला लगेच रडू येतं.
आम्ही येऊ पाहिजे दीदी का गाडी घ्यायला. ए, या ना खरंच ये. आपण एक
दीदी, येतो आम्ही मग तुझ्याकडं.
या खरंच सगळे आता. काय नाही राहील मी. येतो येतो म्हणून माझा कॅन्सल केला यांनी पुन्हा.
कॅन्सल केला ग.
माझ्या भरोशावर नको.
हम्म.
हिला घेऊन जाते का आता?
हो खरंच आज करा ना, ऐका ना.
नाही रे बोलत आपण बसने जाऊ.
सपुला ना येईल ना, जाऊ द्या बस ना, तुम्ही जा गाडीवर.
जाऊ दे, ये बस तुम्ही.
जायचं खरं.
बिचारीचं कसं आहे, आमच्यामुळं खरंच राहायचं पुन्हा तिला जाय ना आता.
राहिलंच आहे पुन्हा माझा. मम्मी मला काय म्हणली दसऱ्याला जाऊ नेलं का मम्मी?
हो जाऊ दे ना तिला. हो जाऊ दे तिला.
काय
मग मम्मीचं प्रेम राहतं बाई ते.
आजच्या दिवस थांबत असते.
हा ना, आजच्या दिवस थांबले असती.
ए खरंच आजचे दिवस थांबा ना, मच्छी बिच्छी आण ना.
मी खरं डोळ्यात पाणी येतं का पण तिथे निघले मी बळच कंट्रोल केलं.
ए अमोल, माशी बिशी आण ना.
हे चला थांबा जरा, आपण जेवण करून जातो.
जा संध्याकाळी जा जेवण करून. माशी घेऊन ये.
नाही नाही नको.
मासे घेऊन मस्त ऊस घालून थांब. थांबले असते थांबा आता.
भैया.
हिला काय माहिती.
अरे 2-3 तास थांबा ना, 2-3 तास जाऊ बा जेवण न करू.
जाऊ दे, थांबा 2-4 तास जेवण करून जायचं त्याला काय होतं?
इथे तुम्हाला कुठल्या दुनियात जायचंय?
ये ना 5 मिनिटं यायला.
हा
ऊस संपला का आलं तुमचं गाव?
हो वाघ सुटेल हो रस्त्यावर.
काय ना वाघ
हा खरंच रस्त्याने मावशी जाऊ दे.
काही नाही होत.
काही सांगा ते.
रस्त्याने काय ना गेलं तुम्हाला गाडी सुटलं.
मग थांबूनच घ्या ना, सकाळी जा. तिला थांबू वाटत आहे आता, थांबा.
तुमचं असं काय, तुम्ही मागाशी घरात म्हणले असती ती गोष्ट वेगळी, आता निघाले ती.
त्यांना मग त्याला वाटत पोरींना आई आता किती गळ्यात पडली, मग थोडे राहा आजच्या दिवस.
मग आता म्हणलं ना काय बिघडलं? आता मी राहू शकते ना.
आता ते निघाले.
मग तुम्ही त्या घरातच का म्हणे गळ्यात पडले, इथं बाहेर येऊन कोण पडले?
दिदे पडले ना आपण
हा
त्या दोघी जण घरात भेटून आल्या बाई.
बाई कॅमेरा ऑन ठेवा. वीरा पाय ना, वीरा कशी बसते आजी काय.
हाय तिकडे कॅमेरा ठेवा लागेल.
हे माझी दीदी मावशी आहे, दीदी मावशी माझी आहे, चालली शिवदादा.
तिला मावश्या,
तिला मोठं नाही, लहान आहे पोरग आहे तिला.
तिला मावश्यांचं नाही काही, तिला नातवांचं.
चल
का
ए तिथं मग चालली बरं का वीरा, भेटून घे.
चल जाऊ आपण.
हो.
जायचं. हा,
थांबून घ्या नाही तर 3 वेळा म्हणू नका.
ताईचं पटलं बाई आता,
अशी सोड पाय माग.
हा
ताईचं पटलं.
हा मग मी तेच म्हणते, एकदा थांबून घ्या नाही तर 3 वेळा म्हणूच नका.
वीरा मावशी चालली ना, दीदी मावशी चालली ना, वीरा पुण्याला चालली. बघ बघ.
चल भार्गव. बाय बाय करते मावशीला. कागदाच्या पुढं बस.
चाललं ग.
बाबो काय आवाज
तर आता शेळके फॅमिली निघालेली आहे परतीच्या प्रवासाला.
त्या रडायचं आठवण या.
बाय.
येडे.
परतीचा प्रवास चालू झालाय तुमचा आज.
बाई इतक्या दिवस संपले ग. थोडे दिवस जाऊ दे.
दीदी तो मोठ्या सुट्ट्या काढायच्या, किती मोठ्या.
अमोल दाजी
माझं एक हप्ता काढला ना अजून.
अमोल दाजीने चिंकू सुट्ट्या काढल्या.
चिंबू काय एक आठवडा काढला, एक बाबा सुद्धा.
हा ना, चांगल्या किती मोठ्या हक्काच्या राजा टाका तुम्हाला त्या दिवशी म्हटलं.
दरवर्षी एक असतो आपण. या वर्षी 15 दिवस थांबले.
आता रविवारी या मग तिकडं.
तर शेळके फॅमिली निघालेली आहे आता पुण्याला.
बाय बाय.
I तो नीट कर मागून.
असरी.
आता दुसरी लेक जाईल.
एकच लेकी सासूबाईला जास्त आहे.
कोणती पाठवायची आधी?
आम्ही काय केलं तरी सासूबाईला एवढं काय वाटत की एकत्र बसले त्या म्हणत्या चल बाई जेवायला, परत कधी गाठी वाट्या नाही वाट्या.
कांदा लिंबू नका ना.
आणि इकडं वीराला काय झालंय? काय झालं वीरा? तिला बी मावशीत बसायचे.
बसायचं का जेवायला? नाही येत तो. नाही नाही नाही.
ये उठला.
तुला जेवण करायचं का? जेवण जेवण.
त्याला जेवण जेवण करायचंय ना.
हा?
हा, या जेवायला लागले मग खाऊन जा.
भात घालू का त्याला? भात साखर साखर, भात साखर खा.
भात साखर काय म्हणतो आता. कशी मग टेस्ट?
एक नंबर.
कौतुक काय ऐकू आता.
किती जण आहे आपण? किती ताटं करू?
एका ताटात भात आणि
माझ्या नंतर करते हा मी,
घे काय?
त्याची फ्रायची तरी.
सपनांचं जेवण झालं.
हा, फ्रायची तरी देऊ का?
मी जेवण नंतर तुम्ही खा.
बर बर. मॅडम बसले जेवायला.
आता दीदी, अमोल आणि सुरेखा तुम्ही.
तर आता प्रियंका निघाली आहे मिरगावला. मिरगाव
शिवचे बुट बघा बुट.
शिवला मस्त बुट घेतले.
शिवची बघा शूज.
धला.
त्याची लाईट लागते.
धला.
शिवला बळजब
मिरगाववरून पुन्हा ना डायरेक्ट.
शिवला बळजबरी उठवलं ना.
त्याच्यामुळं
कसं तिथून इथं आलो जेवायला.
शिव निघलाय आता पुण्याला. आणि शिव म्हणतो माझे नवीन पॅन्ट आणि शर्ट कुठे
तुम्ही फक्त इथं जेवण करायला
सगळं तुमचं तिथंच आहे.
आहे?
आम्ही फक्त जेवायला आलो आणि उरलेले राहिलेले कपडे घेऊन चाललोय.
हा,
एवढे पिशवी भर
गोड पप्पी बाई.
एवढे पिशवीभर कपडे मी शोधून ठेवले काल.
कपडे. मग सापडतच नाही मग एवढे मेंबरचे कपडे राहते आहे ना का? ते धुतले का ते तिकडच सापडतच नाही लवकर.
सापडायचा विषय का?
तुझ्या पण व्यवस्थित भरून नाही का भरले निम्मे ते इथं असन.
थोडे निम्मे भरले, निम्मे राहिले अजून.
चला येतो आता आम्ही.
माझं काही नाही, राहिले तर राहिले, मी पुढच्या वेळेस नाही ते.
ते वीराला आणि भार्गवला भेटलं असतं पण ते झोपले आता आणि भेटायला गेलं ना उठले ना.
ते उठले का परत चिडचिड करते.
हा अजून ना जाऊ.
मस्त सूर्य उगवलाय.
आणि इकडं काय करायचं पुढचं? पुढच्या घरात मका जनावरांना 1.5 एकर.
का जनावर.
हे सगळे वातावरण किती छान झाले थंडीचं. मगाशी लय धुकं पडलं होतं.